नमस्कार, मी Dr. Amol Annadate. एक बालरोग तज्ज्ञ म्हणून मोबाईलच्या बाबतीत, लहान मुलांच्या बाबतीत एक माझं निरीक्षण आहे जे खूपच घातक आहे आणि सगळ्या मातांना मला आवर्जून सांगायचं आहे की जेवण करत असताना मी असं बघतो, खात असताना किंवा मुलांना खाऊ घालत असताना अगदी 3-4 महिन्यापासून वयाच्या ते अगदी मोठ्या मुलांपर्यंत मुलांना मोबाईल दाखवत खाऊ घालण्याची एक खूपच घातक प्रथा आपल्या सगळीकडे सुरू आहे. त्याच्यामुळे मातांना असं वाटतं की त्यांचा वेळ वाचतोय किंवा पटापट मुलं खाऊन घेतात. मी समजू शकतो की खूप घाई असते, गडबड असते, काम करणाऱ्या माता असतात, पण मुलांचे डोळे, तब्येत, मेंदू, जेवण या दृष्टीने ही अत्यंत घातक सवय आहे आणि तुम्ही हे जर करत असाल तर ते तातडीने बंद करा. त्याची कारणं समजून घ्या. सगळ्यात पहिले बघत असताना जेवताना आपल्याला एक तृप्तीची भावना येते आणि त्याच्यामुळे आपण खाणं थांबवतो. मुलं जेव्हा बघत असतात तेव्हा त्यांचे सगळे जे सेन्सेस आहेत, म्हणजे त्यांच्या ज्या संवेदना आहेत त्या पूर्ण डोळ्यातून त्या स्क्रीनकडे असतात आणि म्हणून जिभेतून आपल्याला जी तृप्तीची भावना येते, खाऊन जी तृप्तीची भावना येते ती मुलांना कळत नाही आणि पोट भरलेलं असूनही ते खात राहतात आणि म्हणून लठ्ठपणा वाढतो. म्हणजे कुठलंही लठ्ठ बाळ मूल जर मी बघितलं, पहिला प्रश्न मी विचारतो की तुम्ही जेवताना मोबाईल बघता का, आणि त्याचं उत्तर हमखास हो असतं. तर हे पहिली तो एक प्रॉब्लेम होतो की तृप्तीची भावना आलेलीच कळत नाही. दुसरी गोष्ट, ज्या 6 महिन्यापासून ते 4-5 वर्षापर्यंतच्या मुलांना आपण वेगवेगळ्या टेस्ट इंट्रोड्यूस करत असतो. त्यातल्या काही टेस्ट ह्या ते मूल हो म्हणतं, काहींना नाही म्हणतं, कारण प्रत्येकाच्या टेस्ट बड्सचे हे सेन्सेशन्स असतात. पण जर मोबाईल बघत असेल तर त्या मुलाला कळतच नाही की त्याला कुठली टेस्ट त्याला आवडते आणि कुठली नाही. म्हणून टेस्ट डेव्हलप होणं हा जो प्रकार असतो तो मुलांमध्ये होतच नाही. हा दुसरी गोष्ट. आणि यातला तिसरा एक भाग आहे की तुम्हाला माहिती असेल की लहानपणी किंवा आजही खाण्याच्या आधी देवाचं नाव घेणं, पसायदान म्हणणं, हे आपण का म्हणायचं होतं? कारण आपल्या मनामध्ये एक चांगल्या सकारात्मक भावना याव्या आणि त्याच्यातून मग आपले जे पचनासाठीचे जे रस असतात ते स्त्रवतात. मुलं कार्टून बघतात, मारामारी बघतात, वेगवेगळ्या गोष्टी बघतात आणि त्याच्यामुळे त्यांचे जे पचनासाठीचं पॅरोटिड ग्लँड्स ज्या प्रकारे पचनाचे रस बनवतात ते नीट स्त्रवत नाहीत आणि म्हणून अन्न नीट पचत नाही. या मुलांना पोटाचे त्रास असतात. म्हणून एकूण सांगण्याची गोष्ट की काहीही झालं तरी खाताना मोबाईल नाही हा नियम तुमच्या घरामध्ये तुम्ही अत्यंत करड्या शिस्तीने राबवा, असं सगळ्या मातांना एक बालरोग तज्ञ म्हणून माझा सल्ला आहे. धन्यवाद.